शारदीय नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर धार्मिक व सामाजिक अशा दुहेरी अंगाने झळकणारा कार्यक्रम सांगली रोडवरील आदिनाथ हाऊसिंग सोसायटीत उत्साहात पार पडला. येथे दुर्गामाताची हलता देखावा असणाऱ्या हत्तीवर विराजमान भव्य मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी कोल्हापूर शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने दर्शनासाठी आले असता त्या सजविलेल्या हत्तीनीने सोंड उंचावताच रवींद्र माने यांना शुभाशीर्वाद दिला. गजाशीर्वाद लाभल्याच्या या प्रसंगाची चर्चा सर्वत्र रंगली. धार्मिक भावनेबरोबरच सामाजिक कार्यालाही चालना देत खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा. जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या संयोगाने आणि आदिनाथ हाऊसिंग सोसायटीच्या पुढाकाराने आयोजित या कार्यक्रमाचे उद्घाटनही जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या हस्तेच झाले. या उपक्रमात परिसरातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. होम मिनिस्टर खेळात विजयी झालेल्या महिलांना मानाची पैठणी साडी देण्यात आली, तर सर्व सहभागी भगिनींना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या वतीने आकर्षक भेटवस्तू वाटप करण्यात आले. महिलांना शुभेच्छा देताना रवींद्र माने म्हणाले, नवरात्र म्हणजे नारी शक्तीचा उत्सव आहे. महिलांना समान संधी देणे हे खऱ्या अर्थाने देवीची खरी पूजा आहे. यावेळी शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख वैशालीताई डोंगरे यांच्यासह सुप्रिया उपाध्ये, शीतल कुलकर्णी, शेवंती किनगे, रेखा पाटील, रेखा नाडगे आदी मान्यवर महिला नेते उपस्थित होत्या. परिसरातील शेकडो महिला सहभागी झाल्याने वातावरण उत्साही बनले. धार्मिक श्रद्धा आणि सामाजिक ऐक्याचा संगम घडवून आणणाऱ्या या उपक्रमामुळे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांचा गजाशीर्वादासह महिला सक्षमीकरणाचा संदेश जनमानसात पोहोचल्याचे समाधान व्यक्त होत आहे.